अग्निपथ योजना राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक, काँग्रेस. सैन्य भरतीसाठी मोदी सरकारनं लागू केलेली अग्निपथ योजना ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक असल्याचा दावा प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसने केला आहे. या योजनेअंतर्गत वार्षिक भरतीचा आकडा हा पंच्याहत्तर हजारावरून शेहेचाळीस हजार करण्यात आल्याचं खरं आहे का, असा प्रश्नही काँग्रेसने उपस्थित केला आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मंगळवारी एक्स सोशल मीडियावरील पोस्टद्वारे अग्निपथ योजनेवरून मोदी सरकारवर टीका केली. मोदी सरकारनं अग्निपथ योजना ही देशावर लादून राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणली. या योजनेअंतर्गत दरवर्षी पंच्याहत्तर हजार अग्निवीरांची भरती करण्यात येणार होती, ती घटवून आता पंचेचाळीस हजार करण्यात आले. मोदी सरकारनं सांगावं हे खरं आहे का? अग्निपथ योजनेबाबत पुनर्विचार करू, बदल करू, सुधारणा करू असं संरक्षण मंत्री वारंवार का बोलत असतात? सैन्यदलं आणि सैन्य भरतीशी संबंधित सरकारी विभाग हे सैनिकांच्या घटत्या संख्येमुळे चिंतित असल्याचं खरं नाही का, असे प्रश्न खरगे यांनी उपस्थित केले. एकीकडे देशाच्या सीमेवर चीन घुसखोरी करत नियंत्रण मिळवत आहे, चीनी अतिक्रमणाचा सामना हा करण्यासाठी अजून सैनिकांची गरज आहे, तर दुसरीकडे मोदी सरकारनं अग्निपथ योजनेद्वारे आपल्या देशभक्त युवकांचं आयुष्य हे उद्ध्वस्त केलंय असा आरोप काँग्रेस अध्यक्षांनी केलाय. काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात अग्निपथ योजना रद्द करण्याचं आश्वासन दिल्याचं खरगेंनी नमूद केलंय. काँग्रेस सरचिटणीस जयराम रमेश यांनीही अग्निपथ योजना ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक असल्याचा दावा केलाय. तिन्ही सैन्यदलाच्या प्रमुखांच्या विरोधानंतरही मोदी सरकारनंही कोणाशीही सल्लामसलत न करता अग्निपथ योजना आणली. केवळ सहा महिन्यांचं प्रशिक्षण देऊन अग्निवीरांना युद्धासाठी तयार मानलं जाते असं रमेश यांचं म्हणणं आहे. तर जयराम रमेश आणि मोदींचं नाव न घेता मावळते पंतप्रधान व स्वयंघोषित देवांचा अहंकार या देशाच्या सुरक्षेपासून मोठा झाला असल्याचंही घणाघातही टीका त्यांनी केली. यापूर्वी राहुल गांधी यांनीही इंडिया आघाडीची सत्ता आल्यानंतर अग्निपथ योजना बंद करू असं म्हटलं होतं.